आहे. यामध्ये शेतकऱ्यांना भरीव अशी त्यांनी मदत केली असे सांगतायत, यावर आपण समाधानी आहात का?
नाही, हे आकडे मी बघितलेले आहेत आणि मी जवळपास त्याची बेरीज पण केलेली आहे. तुम्ही भरीव म्हणता ते बरोबर आहे, परंतु हे सगळे जे वेगवेगळ्या नावाने दिलेले मदत शेतकऱ्यांना, ही जर पाहिली तर ही सगळं करप्शन ओरिएंटेड स्कीम आहे. ही सगळी, हे सगळे भ्रष्टाचाराला वाव देणारं हे बजेट आहे. याच्यामध्ये तुम्ही सिंचनासाठी पैसे देता, तुम्ही ठिबकसाठी पैसे देता, तुम्ही याच्यासाठी शेतकऱ्याला काय मिळतं त्याच्यातलं? हे बजेट झाल्याबरोबर उद्या फेनोलॉक्सचे पाईपचे दर वाढणार आहेत. हे बजेट आता झाल्याबरोबर उद्या जैन ठिबकचे रेट वाढणार आहेत. कोणाची घरं भरायला लागलाय तुम्ही, हे कळत नाही का आता आम्हाला? आमच्यासारख्या शेतकऱ्यांना फसवायचं बंद करा. आमचे वाडवडील शाळा शिकले नव्हते, अडाणी होते, तुमच्या या वक्तव्यावर टाळ्या वाजवत होते, पण तुम्हाला आता आम्ही गावोगाव जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. या बजेटचा काही आम्हाला उपयोग नाही. आम्हाला एकमुखी कर्जमुक्ती झाली पाहिजे. आता आमच्या दुसऱ्या मागण्या नाही आहेत.
एफआरपीच्या.